नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. मित्रांनो, आज आपण एका नवीन टॉपिक वरती बोलणार आहे. आज सातारा लिंबे येथे मैदान चालू आहे, पण आज आपला मुद्दा वेगळा असणार आहे मित्रांनो. आपण ज्याला नाद म्हणतो तो नाद म्हणजे आता बघा, एखादी जर आता उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला मी, पुसेगावचं जे मैदान पार पडलं त्यात पहिले टॉपचे एक चोवीस पंचवीस नंदी सोडले तर बाराशे गाड्या आल्या, म्हणजे चोवीसशे नंदी आले होते. चोवीस नंदी आउट झाले, म्हणजे पहिले ठरले, बाकीचे घरी गेले. त्याच्यातले कित्येक लोक कित्येक वर्ष झालं हा नाद करतात, परंतु मी एक असा नियम शोधून काढलेला आहे. मी जस्ट तुम्ही bailgada शौकीन असाल, तुम्हाला आवडलं तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की हा म्हणा. काही टॉपचे वीस पंचवीस नंदी पळतात मित्रांनो, त्याच्यातच नंबर येतो, त्याच्यातच त्यांचे पहिरे होतात. त्याच्यासाठी आपण एक नियम शोधून काढलेला आहे. तर पहिले आपण हे टॉपचे नंदी कोणते पाहू आणि त्याच्यानंतर तो नियम, व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. व्हिडिओ काय खूप मोठा होत नाही, याच्यातून काय आपल्याला जास्त पैसे मिळत नाही. तर तुम्ही बघा, हा नियम जर आवडला ना मित्रांनो, सर्व गरिबांचे ज्यांनी आजपर्यंत नाद केला, ज्यांना दहा दहा वर्ष पाच पाच वर्ष गुलाल नाहीत, अशा प्रत्येक नंदीला या ठिकाणी न्याय मिळणार आहे आणि ते पण टॉपच्या नंदीला सुद्धा चांगला फायदा होणार आहे. तर बघूया आपण दोन मिनिटांमध्ये कुठले टॉपचे नंदी आहेत आणि काय हा प्लॅन आहे, मी तुमच्याशी शेअर करतो. हे पहा मित्रांनो, हा आहे संभाजीनगरचा लखन. हा कुठे असतो? बारामती सोमेश्वरला असतो. म्हणजे तो इथे प्रत्येक सातारा आणि आसपासच्या मैदानात पळणारच. आता मुळशीला सुद्धा याचा बकासूर बरोबर एक नंबर आला. हा एक झाला, हा झाला बकासूर. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, हाही आपल्या इथेच असतो. हा झाला बावधानचा लक्ष्या, हा डॉर्लीचा हरण्या, हा राजा, ही सिरसवडीकरांची रायफल. बघा मित्रांनो, कॉकटेल उर्फ सुंदर, त्यानंतर हा पाखऱ्या, त्यानंतर हा घोटचा सर्जा, त्यानंतर मित्रांनो आपला निंबाळकर सरांचा सर्जा आहे, चिके आहे, जे आपले पैलवान आहेत वाईचे त्यांचा रायफल आहे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हिंद केसरी, मथुर आहे भारत केसरी. मित्रांनो त्याच्यानंतर इतके काही नंदी आहेत, हे पंचवीस तीस नंदी, यांच्यातच पहिरे होतात, यांच्यातच नंबर येतो. तर प्लॅन मी तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो. जर समजा आता बकासूर बकासूर या ठिकाणी जर आज त्याने पहिला क्रमांक मारला तर पुढचे पंधरा मैदानं बकासूरला या ठिकाणी थांबवायचे की पुढच्या पंधरा मैदानात बकासूरने कुठेही पळायचं नाही. त्या बदल्यात बकासूरची जिथेही चिठ्ठी टाकली जाईल ज्या मैदानात, म्हणजे एंट्री की प्रवेश फी भरली जाईल, त्या ठिकाणी त्या प्रत्येक मैदानाकडून बकासूरला मानधन म्हणून त्या मैदानात येणार नाही म्हणून चार ते पाच हजार रुपये द्यायचे. हा एक पहिला प्लॅन. आता ज्या मैदानात बकासूर पहिला आला आणि दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाला ज्या ज्या गाड्या आल्या त्या प्रत्येक दोन दोन नंदींना या ठिकाणी आठ दिवस थांबवायचं. फक्त किती? आठ दिवस.
आता त्यांना सुद्धा याचं मानधन काय करायचं आहे की आठ दिवस त्यांनी कुठल्या मैदानात चिठ्ठी टाकली त्याची एंट्री परत देऊन त्यांना दोन ते तीन हजार रुपये प्रत्येक नंदीला मानधन द्यायचे. खूप कमी पैसे जातात. आता मित्रांनो, हे सहा नंदी म्हणजे दहा आणि एक अकरा नंदी, अकरा नंदी किती दिवस थांबले? खालचे जे पाच आहेत ते आठ दिवस थांबले, म्हणजे चाळीस नंदी बाजूला गेले टॉपचे. आता ज्या ज्या लोकांनी चार चार पाच पाच वर्ष जी लोक राहिलेली आहेत, आता हे टॉपचे नंदी नाही म्हणजे त्यांच्यात रेस लागणार, त्याच्यात कुणी ना कुणी एक नंबर करणार, दोन करणार, तीन करणार, चार करणार, पाच करणार. ते जर रुटीन मध्ये जर राहिलं मित्रांनो, प्लॅन आपल्याकडे खूप मोठा आहे. जर आपल्याला कमिटीच्या कुठल्या सदस्याने सांगितलं तर आपण त्यांना एक परफेक्ट प्लॅन बनवून देऊ शकतो की याच्यामध्ये प्रत्येक, आता बघा बरीच लोक येतात, मी सुद्धा बऱ्याच अड्ड्यात जाऊन पाहिली परिस्थिती की बरीच लोक येतात त्या ठिकाणी सुट्टी मेकरला पैसे द्यावे लागतात, गाडीच्या डिझेलचे पैसे असतात. प्रत्येक माणूस काय मोठमोठे बैलांसाठी त्यांचे सेपरेट गाड्या आहेत, पण इथे गाडीचे तीन चार हजार भाडं, सुट्टी मेकर हे ते, ड्रायव्हरला हजार रुपये ते पंधराशे रुपये द्यावा लागतात. चुकून गटाला पास झाला, सीमित गेली गाडी, त्याला अजून ड्रायव्हरला हजार रुपये द्यावा. म्हणजे सरासरी एका bailgada मालकाला, तो गरीब असो श्रीमंत असो, दहा हजार रुपये खर्च आहे. आता तुमचे जे टॉपचे नंदी आहेत, काही लोक काय वायदेत पळवतात, काही लोक त्यांचे त्यांचे पहिरे मॅच करून पळवतात, त्यामुळे तेच नंदी आहेत. हे जे लोक आहेत ना, जे नाद करणारे लोक आहेत, ती जर महिन्यातून दोनदा तीनदा आले तरी त्यांचे वीस तीस हजार रुपये लॉस होतात. पण जर हा प्लॅन जर चालू केला तर याच्यामुळे कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी नाद केलेला, ज्याला bailgada शर्यतीचा नाद आहे, त्याला मित्रांनो गुलाल मिळून सुद्धा पहिल्या, दुसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या क्रमांकात या ठिकाणी त्याला बसता येईल. म्हणून हा प्लॅन मी फक्त तुम्ही कमेंटमध्ये बघा, याच्यावरती टॅली करा आणि तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा किंवा इतर युट्यूबला युट्यूबरला तुम्ही सांगू शकता, कमिटीचे सदस्य तुमच्या ओळखीचे असेल तुम्ही त्यांनाही सांगू शकता. हा प्लॅन एक नंबर जबरदस्त आहे मित्र. बैल पंधरा दिवस जरी थांबला, आता बकासूर प्रत्येक मैदानात आला आणि तो जिंकला तर ते पहिला बक्षीस घेऊनच जाणार. बकासूर जर पंधरा दिवस थांबला त्याचा लॉस होत होणार नाही. जिथं मैदान असणार आहे तिथून त्याला चार ते पाच हजार रुपये त्या मैदानाचं मानधन, जसं महाराष्ट्र केसरी पैलवान असतो तो काय प्रत्येकाच अड्ड्यात कुस्ती खेळायला येत नाही, तरी त्याचं मानधन ठरलेलं असतं. तसं त्यांनी थोडं थांबलं पाहिजे पंधरा दिवस. आम्ही म्हणत नाही की वर्ष वर्षभर थांबा. तेच तेच बैल येत असतील तर मित्रांनो तेच तेच तुम्हाला युट्यूबवर रोज सांगत असेल आज कुठली मैदान कुठली बैल मैदानात आली, हीच ह्या पंधरा वीस बैलांचं सोडून तुम्हाला रोज काय युट्यूबला ऐकायला मिळतं का प्रत्येक युट्यूबर कडून सुद्धा. पण आपण नेहमीच मित्रांनो नवीन नवीन आयडिया, नवीन नवीन संकल्प या ठिकाणी आणत असतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा की तुम्हाला कसं वाटतं हे. बाकी तुम्ही शेअरही करू शकता इतरांना, त्याच्यातून कोणाला जर काही समजलं तर काही होऊ शकतं मित्रांनो. ही bailgada क्षेत्रातली एक क्रांती तयार होईल आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य ज्यांना आजपर्यंत गुलाल मिळाला नाही किंवा ज्यांचा बैलाला कुठलीही पारितोषिक मिळालं नाही, कुठली ट्रॉफी नाही मिळाली, ती मिळेल शंभर टक्के मित्रांनो. आणि हा प्लॅन अंमलात आणावा अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.